तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जुन्या पाण्याच्या टाकीच्या जागेत बसवा अशी मागणी मराठा एकीकरण समितीसह छत्रपती शिवशंभू प्रेमी संघटनेनं केली आहे. राहुरी या ठिकाणी मराठा एकीकरण समिती आणि छत्रपती शिवशंभू प्रेमींनी राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्याकडे निवेदन दिलंय. यावेळी मराठा एकीकरण समितीचे देवेंद्र लांबे, सचिन म्हसे, राजेंद्र उंडे, सतीश घुले, संदीप गाडे, ॲडव्होकेट अमोल शेळके, ॲडव्होकेट सुरेश तोडमल, आप्पा उर्फ जनार्दन म्हसे, सुभाष जुंद्रे, सुनील निमसे, सतीश ढोकणे, आबासाहेब शेटे, अनिल चत्तर यांची उपस्थिती होती. नगर मनमाड महामार्गाच्या कडेला असलेली जुनी पाण्याची टाकी निष्कासित करण्यात येणार आहे. त्या मोकळ्या जागेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवावा, तर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य अश्वारूढ पुतळा बसवण्यासाठी योग्य जागा नाही. त्यामुळं छत्रपती शिवशंभू प्रेमींच्या मागणीची दखल घेऊन नगर मनमाड महामार्गाच्या कडेला जुनी पाण्याची टाकी निष्कासित केल्यानंतर त्याच जागेत हा पुतळा उभारावा अशी मागणी करण्यात आली आहे.
आज राहुरी येथे मराठा एकीकरण समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा जुनी पाण्याची टाकी या ठिकाणी बसवण्यात यावा या मागणीसाठी पत्र देण्यासाठी नगरपालिकेत आम्ही आलो होतो. आज या ठिकाणी आम्ही पत्रामध्ये नमूद केलेलं आहे की नगर मनमाड रस्त्यावरील जुनी पाण्याची टाकी जी आहे ती निष्कासित करण्यात येणार आहे. त्या जागेमध्ये, त्या मोकळ्या जागेमध्ये DPDC कडनं म्हणजे जिल्हा नियोजन समिती यांच्यामार्फत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्या ठिकाणी यांचा पुतळा बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर तो निधी जो आहे त्या निधीमधनं जो पुतळा निर्मिती होणार आहे ती इतरत्र कुठेही जागा उपलब्ध नाही आहे राहुरी शहराच्या जवळ, तर आपण त्या ठिकाणी जुन्या पाण्याची टाकी या जागेमध्ये बसावा अशी विनंती वजा अर्ज या ठिकाणी नगरपालिका यांना दिलेला आहे. परंतु या अर्जाची जर वेळी दखल घेतली गेली नाही तर मराठा एकीकरण समिती यांच्या वतीने येत्या 5 दिवसामध्ये या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
यावेळी प्रदीप जाधव, विजय काकडे, अरुण निमसे, नारायण धोंगडे, कृष्णा तनपुरे, सुभाष पवार, सतीश चोथे, विजय तोडमल, रवींद्र तनपुरे, प्रसाद सोनवणे यांसह अनेकांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.